जोपर्यंत मराठी माणसांच्या मनात आहे, जोपर्यंत लोकांना वाटतंय, जोपर्यंत ठाकरे साहेब तुम्हाला मानणाऱ्या लोकांना वाटतंय, तोपर्यंतच तुम्ही दोन्हीही भावंड एकत्र या. एकदा की लोकांच्या आशा आणि अपेक्षा तुमच्याकडून संपली तर तुम्हीही मावळले जाल आणि तुमचा पक्षही मावळला जाईल. आणि तोपर्यंतच तुम्ही पुढे भरारी घेऊ शकता जोपर्यंत लोकांना वाटतंय. लोकांना आजही वाटतंय की विधानसभा निवडणुकांच्या मतदानाच्या दिवशी पाच वाजल्यानंतर जो मतदानाचा टक्केवारी जे एकाएकी वाढली, जे लाखोंच्या घरामध्ये मतदान वाढलं, त्याच मतदानामध्ये घोळ झाला आणि म्हणून ठाकरे साहेब तुमच्या जागा कमी आल्या. अजूनही लोक ईव्हीएमच्या घोळामुळेच ठाकरे ब्रँड मागे पडला असं समजतात. पण आता जर ती वेळ आली आहे, म्हणजे जर तुम्ही आपल्या पक्षासोबत कधीही न राहिलेल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षासोबत हातमिळवणी करू शकता, तर मग तुम्ही राज ठाकरेंसोबत सुद्धा हातमिळवणी केलीच पाहिजे. आता प्रश्न जे आहे ते तुमच्या दोघांवरतीही तयार झाले. तुमचे दोघांचेही मुलं म्हणतात की फक्त बोलणी कुणी करायची ते ठरवायचंय. तुमचे मामाही मध्यस्थीसाठी समोर आलेत. एकमेकांकडे एकमेकांचे फोन नंबर्सही आहेत. पण तरीही जर इगो याच मुद्द्यामुळे जर युती आत्ताच्या घडीला अडली असेल तर लक्षात घ्या, तुम्ही दोघं एकत्र येऊ नये म्हणून फक्त महायुतीच नाही तर आणखी एक तिसरा व्यक्ती पडद्यामागून प्रयत्न करतोय आणि सध्या त्याच व्यक्तीच्या प्रयत्नांना तुमच्यामुळे हवा मिळते. सध्याच्या घडीला अशी पोझिशन आहे की काहींना वाटतंय की फक्त मीडियाच राज ठाकरे आणि Uddhav ठाकरे यांच्या युतीची चर्चा रेटते, पण सुरुवात जी आहे ती याच दोघांनी करून दिली होती. आता मनसेचे आणि शिवसेनेचे पदाधिकारी जागोजागी एक होत आहेत. एकंदरीत जर आपण थोडंसं बॅकलॉगला जर जाण्याचा प्रयत्न केला तर लक्षात घ्या, ज्यावेळी Uddhav ठाकरेंचा पक्ष आणि चिन्ह काढून घेतलं होतं त्यावेळी राज ठाकरेंची एक प्रतिक्रिया आली होती. शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल आणि ओरबाडून आणि हिसकावून कोणीही कोणाचा पक्ष घेऊ शकत नाही. राज ठाकरेंनी Uddhav ठाकरेंच्या बाजूने दिलेली ही प्रतिक्रिया तेव्हाही सांगत होती की बाळासाहेब ठाकरेंनी उभ्या केलेल्या शिवसेनेचे जे चिथडे उडलेत ते ना राज ठाकरेंना पचलेत आणि ना शिवसैनिकांना पचले. एकनाथ शिंदेंनी ते केलं त्या त्या ओघामध्ये, पण नंतर पुढे जाऊन एकनाथ शिंदेंनाही हे कळालं असावं की ज्या पद्धतीने आपण पक्ष आणि चिन्ह काढून घेतलंय हे नैतिकतेला धरून नव्हतंच. लोकसभा निवडणुकांचा जर विचार केला तर Uddhav ठाकरेंचे नऊ खासदार निवडून आले, नऊ ते दहा, मागे पुढे एक दोन खासदारांची हे होती, ते नऊ खासदार जे निवडून आले ते नऊ खासदार नवीन पक्ष आणि नवीन चिन्हावर निवडून आले होते. याचा अर्थ तुमचा लोकसभेचा परफॉर्मन्स चांगलाच होता.
पण विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला ते टिकवता आलं नाही का? टिकवण्याचा प्रयत्न केला पण सगळ्यांची साथ मिळाली नाही असा प्रश्न तयार होतो. आता विधानसभा निवडणुका झाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरण असो, हगवणे कुटुंबियांचा विषय असो, पहलगाम अटॅक असो, ईडीच्या कार्यालयाला लागलेली आग असो, किती सारे मुद्दे Uddhav ठाकरे साहेब तुमच्याकडे होते. संजय शिरसाटांवरती आता सुरू असलेले आरोप असो, अजित पवारांचे मंत्री अडचणीत येणे असो, कितीतरी मुद्द्यांवरती Uddhav ठाकरे आक्रमक पद्धतीने त्यांची शिवसेना रिॲक्ट करू शकत होती. संजय राऊत बोलतात, त्यांच्या बोलण्याला व्हॅल्यू कमी आहे. सुषमा अंधारे बोलतात, सुषमा अंधारेंना पक्षातूनच डावलण्याचा प्रयत्न होतोय, त्यांना कमकुवत करण्याचा प्रयत्न होतोय. आदित्य ठाकरे बोलतात, मुंबई लिमिटेड होतात. Uddhav ठाकरेंना त्यांनी उभं केलेलं पक्ष आणि संघटना जर टिकवायची असेल तर आता तुमच्यावर ज्या पद्धतीने अटॅक होतोय त्या अटॅकला डिफेन्स करण्यासाठी राज ठाकरेंसारखी व्यक्ती हवीच हवी असं लोकांचं म्हणणं. महानगरपालिका निवडणुका निमित्त असू शकतात. दोन्ही ठाकरे एकत्र येणे आणि एकत्र आल्यानंतर कदाचित काही महानगरपालिकांवरती काही करिश्मा वेगळा दिसू शकतो आणि काही ठिकाणी दिसणारही नाही किंवा युतीचा तसा फायदा होणारही नाही. पण लॉंग टर्मसाठी जर राज ठाकरे आणि Uddhav ठाकरेंनी आत्ताच तयारी केली तर पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मात्र करिश्मा दिसू शकतो. आजच्या डेटला एकनाथ शिंदेंनी जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त Uddhav ठाकरेंकडे असलेले माजी नगरसेवक फोडले. जिथे कमी भासते आता पुन्हा तिथून फोडाफोडीचा प्रयत्न सुरू आहे. पण Uddhav ठाकरे काय करतायत? चंद्रहार पाटील निघून गेले, त्यांनी Shinde सेनेत प्रवेश केला, पण त्यांना प्रवेश करण्यासाठी कारणही तुम्हीच दिलं. ज्या निवडणुकीमध्ये त्यांना उभं केलं त्या ठिकाणी काँग्रेसने बंडखोरी करणं आणि महाविकास आघाडीचा धर्म न पाळणं याचा अर्थ तुम्ही तुमच्याच आमदारांना ते नेतृत्व देऊ शकले नाही असा तिथं अर्थ लावला गेला. पण आजच्या घडीला लोकांचं आणि ओव्हरऑल सगळ्यांचंच विश्लेषण असं आहे की राज ठाकरेंच्या आक्रमक बाण्याला सध्याच्या घडीला कुणीच तोडीस तोड ठरू शकत नाही. त्यांच्यावरती काउंटर टीका फक्त इतकीच होती, ते गर्दी जमवू शकतात, मतं नाहीत. पण जर Uddhav ठाकरेंची साथ मिळाली तर त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होऊ शकतं आणि हीच गोष्ट जी आहे ती शरद पवारांना सुद्धा समजते. म्हणून मी म्हटलं की ही युती राज ठाकरे आणि Uddhav ठाकरे यांची युती होऊ नये यासाठी फक्त शिंदेच नाही तर तिसराही व्यक्ती ॲक्टिव्ह आहे आणि ते आहे शरद पवार. शरद पवारांनी गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी एक स्टेटमेंट केलं.
की आतापर्यंतचा असा अनुभव राहिलाय, राज ठाकरे गर्दी तर जमवू शकतात पण त्याचं रूपांतर मतात होत नाही आणि त्या उलट Uddhav ठाकरेंच्या गर्दीचं रूपांतर मतात होतं. त्यामुळे ही युती करायची की नाही हा प्रश्न सर्वस्वी त्यांचा. पण याचा अर्थ असा होत नाही की राज ठाकरे संपलेत. दोन हजार एकोणवीसला याच राज ठाकरेंचा वापर शरद पवार साहेब तुम्ही तुमच्यासाठी करून घेतला होता. आताही ज्या ज्यावेळी निवडणुका लागतात त्या त्यावेळी कुठलाही पक्ष असू द्यात त्यांना राज ठाकरेंची गरज भासतेच भासते. कारण राज ठाकरे जे मुद्दे मांडणार असतात त्या मुद्द्यांना काउंटर करणं सोपं नसतं. त्यामुळे आजच्या घडीला शरद पवारांना सुद्धा राज ठाकरे आणि Uddhav ठाकरे यांची युती होऊच नये असं वाटतंय आणि कारणंही तशीच आहेत. एकीकडे शरद पवारांनी अजित पवारांसोबत जायचं की नाही जायचं हा सस्पेन्स कायम ठेवला. तिकडं ज्यावेळी राज ठाकरे आणि Uddhav ठाकरेंच्या युतीत चर्चा होऊ लागल्या त्यावेळी लगेचच काँग्रेसचे नेते थेट ठाकरेंच्या भेटीला पोहोचले. सगळ्यांना कळून चुकतंय की काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत असण्याचा फायदा ठाकरेंना जरी झाला नसला तरी ठाकरे सोबत असण्याचा फायदा हा शरद पवार आणि काँग्रेसला चांगलाच झाला. आजच्या डेटला सुद्धा जवळपास सत्तावन्न आमदार एकनाथ शिंदेकडे असताना सुद्धा अजूनही फोडाफोडीच करा हेच मेसेज जे आहेत ते आतल्या गोटात द्यावे लागतात. चंद्रशेखर बावनकुळेंचं भाजपातील कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये केलेलं statement, viral audio clip, Congress फोडा निकामी करा, विचार करू नका की आमदार फुटले किंवा त्यांचे आपल्याकडे घेतले तर तुमच्या पोझिशनचं काय होईल. एकशे बत्तीस आमदार आहेत भाजपकडे, तरीही फोडा निकामी करा, आपल्याकडे वळवा आणि सत्तेत या. याचा अर्थ भाजपाकडे असलेले जे आत्ताच्या स्टँडिंग पोझिशनमध्ये असलेले आमदार, खासदार, नगरसेवक आहेत ते पुरते नाहीच आहेत. कितीही ठिकाणी जरी चाचपणी केली तरी त्या ठिकाणी ग्राउंड लेव्हलवरती ठाकरेंची शिवसेना स्ट्रॉंग दिसूनच येते, विशेषतः शिंदेच्या आणि भाजपच्या बाबत. कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती Shinde, भाजप आणि ठाकरे हे मत डिव्हायडेशन होणार असते आणि त्यामुळे ठाकरेंकडे असलेले आमदार खासदार फोडणं ही वेळेची गरज आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपाकडून एक स्टेटमेंट आलं होतं की पाच खासदार जे आहेत ते ठाकरेंचे फुटू शकतात. म्हणजे पुन्हा एकदा जे आहे ते ठाकरेंकडे असलेले जे कोणी आमदार असतील ते फोडायचेत. आणि ते वरून यांचा आरोप भाजपचा काय असतो की ठाकरे तिथं निकामी झाले, ते शून्य झाले, ते संपले, जे पक्ष संपले त्यातलेच यांना ओरबडायचेत आणि मग सत्तेत यायचंय. याचा सगळा सिक्वेन्स जर जोडला तर अजूनही ठाकरेंची बाजू जड तर आहे, पण ठाकरेंना त्या ताकदीनिशी उतरता येत नाही, आक्रमकपणे ग्राउंड लेव्हलवरती जाता येत नाही. आता किती ठिकाणी शेतकऱ्यांचे जे नुकसान झालंय, जिथे पंचनामे करायची वेळ आली, जिथे शेतचं शेत वाहून गेलंय, किती ठिकाणी ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले? नाही पोहोचले ना.
पण जिथे जिथे उभं राहण्याची वेळ येते ठाकरे तिथेही उभे राहत नाहीये. सगळं राजकारण मातोश्रीवरून करून जमणार नाहीये. आणि जर ठाकरेंना त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव हे करता येत नसेल तर तुम्हाला एक ॲक्टिव्ह आपल्याच रक्तातील नात्यातला आणि बाळासाहेब ठाकरेंच्या खरा शिलेदार वारसदार म्हणून असलेल्या व्यक्तीला सोबत घेणं गरजेचं आहे आणि ती व्यक्ती राज ठाकरे. लोकांनी खूप सरळ पद्धतीने या मुद्द्यावरती कमेंट केली की जोपर्यंत लोकांना इच्छा आणि अपेक्षा आहे तोपर्यंतच हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर चालतील, नाहीतर कालानुरूप लोकांची इच्छा आणि अपेक्षा संपल्यानंतर हे पक्षसुद्धा संपलेले असतील. कसं पाहता या मुद्द्याकडे? शरद पवारांना खरोखर Uddhav ठाकरे आणि राज ठाकरे युती चालणार आहे? जर हे दोन भाऊ एकत्र आले तर राष्ट्रवादी म्हणून शरद पवारांचं काही महाविकास आघाडीत व्हॅल्यू राहणार आहे? हा, होऊ शकतं तोपर्यंत दोन्ही काका पुतणे एकत्र आलेले असू शकतात, पण आजच्या डेटला राज ठाकरे आणि Uddhav ठाकरे यांची युती थांबवण्यासाठी अदृश्य शक्ती म्हणून शरद पवारही काम करतात. कसं पाहता या मुद्द्याकडे? जास्तीत जास्त व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.